Bigg Boss marathi पाचच्या घरात अरबाज घराच्या बाहेर गेल्यामुळं निकी खूप नाराज आहे आणि ती आपल्या बेडवर बसून डोळ्याला हात लावून रडत आहे आणि ती त्याची सारखी आठवण काढत आहे आणि तिला असं म्हणजे दुःख अनावर झालेलं आहे आणि ती तिच्या त्याच्या आठवणीमध्ये अशी भावूक झालेली आहे. आणि इथं एक कप घेतलेली आहे आणि त्या कपावर अरबाजचं नाव आहे असं. तर ती म्हणते की मी तुझ्या नावाचा कप घेतले पण तू इथं नाही आहेस असं ती म्हणते. म्हणजे ती त्याच्या आठवणी काढून ती म्हणजे जणू काही तो असा म्हणजे लांब गेलेला आहे हे तिला जाणवतं आहे आणि तो कोणीतरी आपला आपत आप आपस्वकीय असल्यासारखं ती म्हणजे असं वर्तन करते. असं काहीही नाही की चार दिवसाचा खेळाडू होता, मैत्री झाली आणि तो बाहेर गेल्यावर भेटणारच आहे ना. असा दिखावा कॅमेऱ्यासमोर करून सहानुभूती मिळवणं हे काही योग्य वाटत नाही आहे. सहानुभूती मिळवायची काही गरजच नाही आहे आणि निकीला कोणी सहानुभूती देईल असं मला नाही वाटत. कारण निकीनं जे फुटेज मिळवण्यासाठी जे ड्रामे केलेले आहेत तशापैकीच हा एक ड्रामा असू शकतो असं प्रेक्षकांना वाटतं. आणि प्रेक्षक याची या गोष्टीकडं कसं पाहतील, हा प्रेष्टिक प्रेक्षकांचा दृष्टिकोन कसा असेल हे पाहणं पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं?